सर्वप्रथम आपलं शृंगारपूरवासियांचं टाइम्स डिजिटलमध्ये स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
मी सरपंच ग्रामपंचायत शृंगारपूर विनोद भिकाजी पवार.
आपण उपोषण कशासाठी करता?
उपोषण म्हणजे सन 2019-20 या आर्थिक वर्षामध्ये जी अतिवृष्टी झाली, भयावह अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीच्या ज्या प्रवाहामध्ये आपल्या कार्यक्षेत्रातील नायरी फाटा येथील संरक्षण भिंत आहे ती पूर्णतः ढासळून नदीमध्ये पूर्ण वाहून गेली. सोबत तो 400 मीटर रस्ता आहे, नायरी फाटा ते 400 मीटर रस्ता जो आहे तो पूर्णतः वाहून जाऊन आज पूर्ण त्या रस्त्याची चाळण झालेली आहे. आणि या दोन कामांची मागणी आपण 5 वर्ष शासनाच्या विविध स्तरावर सर्व कार्यालयामध्ये सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, पालकमंत्री, जिल्हाधिकारी, कार्यकारी अभियंता, CO या संबंधित सर्व डिपार्टमेंटली आपण त्या कामांची तात्काळ काम मंजूर व्हावं आणि ते काम या ठिकाणी व्हावं यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करून त्या कामांची मागणी करत आहोत.
स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर मिळालाच पाहिजे.
दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयामध्ये
स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर मिळालाच पाहिजे.
डॉक्टर आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा, नाही कुणाच्या बापाचा.
डॉक्टर आमच्या हक्काचा.
काही दिवस दोडामार्ग तालुका हा.
ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाला, कोट्यावधी निधी मंजूर झाला आहे, पण ह्याचा काहीच उपयोग नाही आहे. दोडामार्गमध्ये रुग्ण जे आहेत त्यांची फरफट होताना बरीच वर्ष आपण बघतोय, दिसत आहे. लोकांचे हाल होत आहेत. इथे स्त्रिया ज्या आहेत, गरोदर महिला ज्या आहेत त्यांची फरफट होताना आम्ही बघतोय आणि त्यामुळे आम्ही हे उघड्या डोळ्यांनी.
आपल्या सर्वांचे लाडके आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून खालापूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा भरीव निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना टप्पा 2 याच्या अंतर्गत आमदार साहेबांच्या माध्यमातून 3 रस्त्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. प्रजिमा 20 ते उजलोली, करंबेळी, ठाकूरवाडी, समर्थनगर ह्या रस्त्यासाठी सुमारे 5 कोटी 91 लाखाचा निधी त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीमध्ये जांभिवली ते गारमाळ या ठिकाणी जाण्याचा रस्त्याकरता 2 कोटी 84 लाख इतका मोठा निधी आमदार साहेबांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीमध्ये खानाव खांबेवाडी उमरे रस्ता यासाठी 1 कोटी 62 लाखाचा निधी आमदार साहेबांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले. हे तिन्ही रस्ते स्वातंत्र्यपूर्व काळापासून या भागामध्ये रस्ता झाला नव्हता. आमदार साहेबांच्या पाठपुराव्यामुळे ह्या तिन्ही रस्त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणात निधी, तीन रस्त्यांसाठी साधारणतः 9 कोटी 48 लाख, 9.5 कोटी रुपयाचा निधी हा फक्त आमदार साहेबांच्या पाठपुराव्याने आणि माध्यमातून आपण आपल्या खालापूर तालुक्याला विकासाला गती देण्यासाठी आपण मंजूर केलेला आहे. त्याबद्दल खालापूर तालुक्यातील त्या सर्व ग्रामस्थांनी आमदार साहेबांच्या या ठिकाणी आभार मानलेले आहेत की स्वातंत्र्यपूर्व काळापासून की हे रस्ते जे प्रलंबित होते तो प्रश्न आपल्या सर्व आमदार साहेबांनी सोडवला आहे. त्याबद्दल आमदार साहेबांचे आभार संपूर्ण ग्रामस्थांनी त्या ठिकाणी मानलेले आहेत. आमदार साहेब 1 तारखेला खालापूर तालुक्यामध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यासाठी येत आहेत. त्यामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून ज्या विकास कामांची गंगा या खालापूर तालुक्यामध्ये जी आलेली आहे, जी याच्यापूर्वी कधी आली नव्हती, प्रत्येक गाव त्या ठिकाणी आमदार साहेबांचं काम हे आहे. आणि आमदार साहेबांचा मानस आहे की असं एक गाव असेल किंवा एक वाडी असेल त्या ठिकाणी माझं काम नाही असं शक्यता फार तुरळक काही ठिकाणं आहेत, परंतु येत्या काळामध्ये आपण त्या संपूर्ण गावात आणि वाडी वस्त्यामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.